तर आता आपण पाहणार आहोत की संजय काळे यांनी जो काही या ठिकाणी आपला डाव यशस्वी केला आहे, या निवडणुकीनंतर, या मतदानानंतर संजय काळे यांची नेमकी काय प्रतिक्रिया होती हे जाणून घेतलेत सुरेश वाणी यांनी. पाहूयात काय म्हणाले संजय काळे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रघुनाथ लेंडे यांच्या विरोधात 12 मतांनी अविश्वास ठराव दाखल झालेला आहे. संजयराव काळे यांना सगळ्या सदस्यांनी 12 सदस्यांनी अविश्वास ठराव मंजूर झालेला आहे. संजयराव काळे यांना सगळ्यांनी सहमती दर्शवलेली आहे. आपल्यासोबत संजयराव काळे आहेत. काळे साहेब, काय जादू आपण केली, सगळ्यांनी आपल्याला साथ दिली, आपण काय सांगाल?
जादू नाही, जादू त्यांच्या कामाने त्यांनी केली, जादू वगैरे म्हणता येणार नाही. की ज्या लोकांनी विश्वासाने त्यांना निवडून दिलं होतं, आदरणीय खासदार शिवाजीदादा, आशाताई असतील, माऊलीशेठ असतील, शिवसेना सगळ्यांनी साथ दिली. माझ्याबरोबर केलं होतं. मी माझ्या जीवनामध्ये राजकारण कधी, समाजकारण, राजकारण कधी आणलं नाही सहकार क्षेत्रात. आणि परंतु त्यांनी जे बेकायदेशीर कामं केली, जनतेच्या हिताविरुद्ध, मार्केटच्या हिताविरुद्ध कामं केली आणि माझ्या संचालकांना कुणालाही विश्वासात घेतलं नाही, त्याची ही परिणिती आहे. ते जे आहे मी काही केलं नाही, संचालकांनी केलं. आणि जुन्नर तालुक्यातल्या जनतेच्या हिताविरुद्ध जेव्हा निर्णय घेतला जातो, अन्यायाचा निर्णय घेतला जातो, बेकायदेशीर कामं केली जातात आणि मार्केट कमिटी बदनाम झाली, शेतकरी आणि त्यांच्यावर व्यापाऱ्यांवर प्रचंड अन्याय झाला आणि त्याची दखल आणि आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, आशाताई आमच्या बुचके, माऊलीशेठ खंडागळे, प्रसन्न डोके असे सर्व नेत्यांच्या कानावर शेतकऱ्यांनी, लोकांनी घातली. आणि शेवटी ते पण त्यांना असं झालं, त्यांना काम करणं असं झालं आणि म्हणून त्यातून हे झालेलं आहे. त्यांचा विश्वासात न घेतल्यामुळं, बेकायदेशीर कामं केल्यामुळं, मार्केट कमिटीच्या हिताच्या विरुद्ध काम केल्यामुळे त्याची परिणिती आहे.
संजयराव काळे साहेब, आपलं कामकाज चांगलं नाही म्हणून ही सगळी मंडळी एकत्र आली, सत्तेवरनं पाय उतार केलं, आज हीच सगळी मंडळी आपल्या बरोबर आलेली आहे. एक प्रकारे ही एक जादूच आहे. आपण सगळ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये काही वाटप झालं, घोडेबाजार झाला अशी चर्चा होते. काळेसाहेब, वस्तुस्थिती काय आहे?
असं आहे, काहीही जादू वगैरे नसते, जादू सोपं नाही. आज हे शिवसेना खासदार आढळराव दादापासून शिवसेना नेते आणि आमच्या आशाताई असतील सर्व नेते मंडळी मोठमोठी आहेत. संजय काळे एवढा मोठा नाही, जादू वगैरे काही नाही. आज त्याला रघुनाथ लेंडे सभापती केलं होतं किंवा दिलीप शेटला केलं तेव्हा एक पैसे घेतले होते, त्यांना म्हणावं किती पैसे दिले, ते असं चालत नाही. हे आरोप खोटे केले जातात. माझे सगळे संचालक सक्षम आहेत, मोठमोठ्या पदावर अनेक वर्ष कामं केलेली आहेत. शेवटी जनतेचा हिताचा निर्णय त्यांनी जसा घेतला, अर्थात मी घेतलो होतं ते परत त्याच्यावर मागे जात नाही. आणि हे केवळ त्यांच्या बेकायदेशीर कामाला पायबंद झाला पाहिजे, त्यांना सहन झाला नाही म्हणून सगळ्या संचालकांनी निर्णय घेतलेला आहे. जादू वगैरे काही याच्यामध्ये होत नसते आणि म्हणून हा निर्णय घेतलेला आहे.
भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा सभापती होईल, संजयराव काळे यांना आनंद होईल?
यामध्ये मी आत्ता काय सांगणार नाही, आता आयुष्यात ठरावापुरतं बोलेल मी. हे सगळे म्हणजे सगळ्या सहकाराने मी तुम्हाला मागे म्हणालो, भविष्यातही आहे की सहकारामध्ये राजकारण नको, हीच माझी मागे भावना होती, आजही होती. सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी देखील शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी सगळ्यांना बरोबर घेऊन सहकारी संस्था चालवल्या. मीही त्याप्रमाणे काम केलेलं आहे. फक्त मागे का दुर्दैवाने झालं, परंतु मला पण त्याचा अनुभव आला, जनतेने हे परत दाखवून दिलं. आणि पुन्हा आज आदरणीय दादा असतील, खासदार साहेब असतील, आशाताई असतील, माऊली शेठ प्रसन्न असतील, सगळे आमचे दिलीप शेठ आणि माझे सगळे शिवसेनेचे सहकारी तालुक्यातले सगळे कार्यकर्ते की जी मी कधीही सापत्न माझी वागणूक देण्याचा माझ्या जीवनात बँकेच्या माध्यमातून असेल कोणत्या राजकारण कधी आणलं नाही आणि त्याची ही परिणिती आहे. चांगलं काम केलं. उलट मी असं म्हणेल की मला वनवासात म्हणा किंवा कोणतं मला त्यांना सत्तेवर बसवलं म्हणजे माझं काम चांगलं होतं का वाईट होतं हे जनतेने सिद्ध केलं, माझ्या या मोठमोठ्या नेत्यांनी सिद्ध केलेलं आहे आणि हे जनतेपुढे आहे. हे मला नमूद केलं पाहिजे मुद्दाम. काहीतरी म्हणायचे भाषणं झाली की काळे आणि गाळे हे समीकरण, मी 150 गाळे बांधले माझ्या कारकिर्दीत, एक सुद्धा गाळा विकला नाही, त्याची परवानगी विक्रीची असताना देखील नमूद केलं पाहिजे. आणि यांनी सगळं बेकायदेशीर केलं, आता सगळं बोलत नाही, परंतु त्याबद्दल मी आता भाष्य करणार नाही.
काळे साहेब, रघुनाथ लेंडे यांचं म्हणणं आहे की या बाजार समितीच्या प्रकरणामध्ये मी जर एक भ्रष्टाचार केला आणि तो सिद्ध झाला तर राजकारणामध्ये संन्यास घेईल. काय
माझ्याकडे आता असं आहे, माझ्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत. हे आता कसं आहे असं बोलणं वगैरे तर ते मी सगळं त्याबद्दल सविस्तर दिलं, आता मी जास्त बोलू इच्छित नाही. कागदोपत्री पुरावे आहेत, आमचे संचालक देतील, तालुक्यातली जनता देईल, कागदोपत्री पुरावे आहेत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिलेलं आहे. माजी आमदार शिवाजीराव काळे यांनी ही बाजार समिती चांगल्या पद्धतीने चालवलेली आहे. राजकारणामध्ये चढ उतार होत असतात. संजयराव काळे यांनी अर्धी लढाई जिंकलेली आहे. संजयराव काळे सभापती खुर्चीवर विराजमान होणार आहे हे सांगण्यासाठी भविष्यकाळाची गरज उरलेली नाही.
मी कोणताही घोडेबाजार केलेला नाही. विद्यमान सभापती यांनी संचालकांना विश्वासात न घेता जे काही गाळ्यांचे व्यवहार केले हे अतिशय चुकीच्या पद्धतीने केले. आपल्याकडे त्या संदर्भातले पुरावे आहेत, योग्य वेळी आपण ते पुरावे जनतेसमोर मांडणार आहोत. त्यांचा सुरू असलेला कारभार हा निश्चितच जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हिताचा नव्हता, त्यामुळेच आम्ही सर्व संचालकांनी एकत्र येऊन आज त्यांच्यावरती अविश्वास ठराव मंजूर करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली प्रतिक्रिया या ठिकाणी संजय काळे यांनी दिलेली आहे.